सर्वांना shree Swami Samartha. देव म्हणतात, बाळा, तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी तुझ्यामधील बदल हे तुलाच आता घडवून आणावे लागणार आहेत. इतरांना पाहून किंवा इतरांसारखे होण्याचा प्रयत्न तू कधीच करू नकोस, तर स्वतःला स्वतःच्या नजरेने पारख व तसा स्वतःमध्ये बदल कर. जर तू नेहमीच स्वतःची तुलना इतरांशी करत राहशील तर तुलाच स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव कधीच होणार नाही. तू स्वतःला कधीच खऱ्या अर्थाने जाणून घेणार नाहीस. त्यामुळे स्वतःवर आधी लक्ष केंद्रित कर, कारण तेथेच तुझ्या जीवनाचे सार्थक दडलेले आहे. तुम्ही सुद्धा सहमत असाल तर आत्ताच हो देवा कमेंट करा. देव म्हणतात, आम्ही तुझ्यासाठी खूप काही नियोजन केलेले आहे, ज्या तुझ्या आयुष्यात सुख आनंद घेऊन येतील. आत्ताच्या या क्षणापासून सर्व काही तुझ्याच मनाप्रमाणे घडून येईल. त्यासाठी शेवटपर्यंत मनापासून ऐकून घे. तुझ्या आयुष्यात कितीही कसेही दुःख, अडचणी, त्रास आल्या तरीही संयम ठेव. दुःखाचा बाऊ तू करू नकोस. आमच्या नियोजनावर विश्वास ठेव. जे काही होईल ते चांगले आणि चांगलेच असणार आहे हे गृहीत धरून चालण्याचे सामर्थ्य तू आता दाखव. मग त्यानंतरचे सर्व काही आम्ही पाहून घेईन, हा प्रचंड विश्वास तुझ्या मनात कायम ठेव. तर त्यानंतरचा तुझा येणारा प्रत्येक क्षण हा सोनेरी असेल. भयभीत असा होऊ नकोस. संकटात, अडचणीच्या प्रसंगी जो व्यक्ती स्वतःला शांत ठेवून त्या संकटाचा सामना करण्यास तयार असतो तोच खरा आमचा लाडका भक्त असतो. हे आता तू देखील लक्षात ठेव. तुम्ही सुद्धा Swami भक्त असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व Swami परिवारात सहभागी व्हा. देव तुम्हाला तुमच्या जीवनात ते सुख प्रदान करतील ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा सुद्धा ठेवली नसेल. तो आनंदाचा क्षण तुमच्याही जीवनात येईल, ज्यानंतर तुमचे जीवन स्वामीमय होऊन जाईल. फक्त त्यासाठी संयम ठेवा. जे काही होत आहे त्यावर अढळ विश्वास कायम ठेवा. देव म्हणतात, बाळा, जीवनात तुझ्या सुख किती येणार, दुःख किती येणार हे तुला माहीत नाही व ते तुझ्या हातातही नाही. पण जर तू मनाशी ठरवलंस तर मात्र सुखाने राहण्याचे दिवस मात्र नक्कीच तुझ्या हातात आहेत. बाळा, आनंद मागून मिळत नाही, दुःख हे वाटून देखील संपत नाही. तर दोन्ही गोष्टीसाठी स्वतःच स्वतःसाठी स्वतःला सक्षम बनवावे लागते. जीवनात चुका तुझ्याही हातून काही घडल्या आहेत, पण त्याने तू पूर्णपणे चुकीचा तर ठरत नाहीस. पण मात्र जर तुला चुकीचा रस्ता आहे तो हेच माहीत असूनही जर का तू त्याच चुकीच्या मार्गावरून चालत असशील तर मात्र तुझ्याकडून खूप मोठे पाप घडत आहे हे समज. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. जर तू चुकीच्या मार्गावर असशील तर तुझा मार्ग नक्कीच बदल आणि योग्य मार्गावर चालण्यास तयार हो. आम्ही तुला तेथेच भेटू जेथे तू बरोबर असशील. Shree Swami Samartha. आजचा Swami संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच संदेश नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.